नमस्कार. सध्या दिवाळीची सगळीकडं धूम चालू आहे, पण दुर्दैवानं यावर्षी आपला बळीराजा अतिवृष्टीमुळं परेशान आहे. असं असलं तरीसुद्धा अतिशय हिमतीनं बळीराजा हा सण उत्साहात साजरा करताना आपण बघत आहोत. हिंदू संस्कृतीमध्ये कितीही अडचणी असल्या तरी दिवाळीसारख्या सणाला सर्व नागरिक आनंदानं साजरा करण्याचा प्रयत्न करत असतात. या निमित्तानं मी सगळ्यांना ईश्वर या संकटाला तोंड देण्यासाठी शक्ती देण्यासाठी मी प्रार्थना करतो. लातूर जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघातील सगळ्या मतदार बंधू भगिनींना ही दिवाळी सुखासमाधानाची, आनंदाची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो याच माझ्या सदिच्छा आहे, शुभेच्छा आहे. धन्यवाद.